मित्रांनो, तुम्हाला असे वाटत नाही का की मनुष्य हा विचार करण्याच्या बाबतीत विचित्र प्रकारचा प्राणी आहे? कारण जे आपल्या जवळ आहे त्याबद्दल आपण दुःखी असतो आणि जे आपल्या जवळ नाही, जे आपल्याला मिळालेलं नाही त्यासाठी आपण तळमळत असतो आणि आयुष्यभर आपण हेच करत असतो. तर मित्रांनो, जे आपल्या जवळ आहे, जशी आपली परिस्थिती आहे त्याबद्दल आपण कधी कृतज्ञता व्यक्त केली आहे का? तर मित्रांनो, gratitude, कृतज्ञता म्हणजे काय आणि ते इतके महत्त्वाचे का आहे याबद्दलचा हा व्हिडिओ आज आपणापुढे मी मांडणार आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर चला जाणून घेऊया gratitude, कृतज्ञता इतकी महत्त्वाची का असते. जेव्हा तुम्ही ढिगाऱ्यात खाली वावरता किंवा स्वतःला फुकटात सापडता तेव्हा तुम्ही कसे सामना करता? तुम्ही जंक फूड, स्वऔषध खरेदी इत्यादीकडे वळलात का? या तात्पुरत्या भावनिक अवस्थेतून बाहेर पडण्यासाठी एक निरोगी, शक्तिशाली आणि मुक्त धोरण म्हणजे कृतज्ञतेचा सराव करणे. कृतज्ञता तुमच्याकडे जी थोडे आहे ती विपुलतेमध्ये बदलते. धन्यवाद म्हणण्यापेक्षा कृतज्ञता खूप जास्त आहे. कृतज्ञता तुमच्या जगाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन बदलते, परंतु तरीही तुम्हाला आश्चर्य वाटते की सर्व काही इतके अंधुक दिसत असताना तुम्ही सकारात्मक कसे शोधू शकता. जेव्हा कृतज्ञ होण्यासारखे काहीही नाही असे दिसते तेव्हा सकारात्मक कसे ओळखायचे ते शिकण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ पूर्णपणे ऐकावा लागेल. आम्ही कृतज्ञतेचे महत्त्व ते इतरांना कसे दाखवायचे आणि कृतज्ञता आणि कौतुकाचे यामध्ये सर्व सविस्तर माहिती सांगणार आहोत. तुम्ही सुरू ठेवण्यासाठी आम्हाला वाटते की तुम्हाला आमचे तीन कृतज्ञता व्यायाम हे तुम्ही ऐकले पाहिजे. भविष्यात याबद्दल सुद्धा आम्ही सांगणार आहोत. तर तपशीलवार विज्ञान आधारित व्यायाम तुम्हाला किंवा तुमच्या इतर मित्रांना अधिक सकारात्मक भावनांशी जोडले जाण्यास आणि कृतज्ञतेच्या फायद्याचा आनंद घेण्यास आम्ही मदत करणार आहोत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये किंवा याचा दुसरासुद्धा एखादा भाग येऊ शकतो. याच्यात आपण काय काय पाहणार, तर कृतज्ञता म्हणजे काय, त्याचा अर्थ आणि त्याची व्याख्या नेमकी कशी करता येईल, कृतज्ञता आणि सकारात्मक मानसशास्त्र याचं एकमेकाशी कशा प्रकारे कनेक्शन आहे, कृतज्ञ असणं म्हणजे काय आणि हे महत्त्वाचं का असते, जीवनात कृतज्ञतेचे काय महत्त्व आहे आणि thanks गिव्हिंगचे काय महत्त्व आहे, कृतज्ञता आणि कौतुक कशा प्रकारे दाखवायचे हे सर्व आपण पाहणार आहोत. सुरुवातीला पाहूया कृतज्ञता म्हणजे काय, त्याचा अर्थ आणि त्याची व्याख्या नेमकी कशी करता येईल. कृतज्ञता ही कौतुकासारखीच एक प्रकारची भावना आहे. American psychological association N D अधिक विशिष्टपणे या घटनेला भाग्यवान घटना किंवा मूर्त भेटवस्तूच्या प्रतिसादात आनंद आणि कृतज्ञतेची भावना म्हणून परिभाषित करते. कृतज्ञता एक अवस्था आणि एक विशेषता दोन्हीसुद्धा आहेत. अधिक चांगल्या प्रकारे समजावून सांगितल्यास एखाद्या व्यक्तीसाठी एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा एखाद्या गोष्टीबद्दल कृतज्ञता एखाद्या विशिष्ट क्षणी अनुभवता येते आणि एखाद्याला सकारात्मक वर्ण गुणधर्म म्हणून दीर्घकालीन कृतज्ञता अनुभवता येते. डॉक्टर रॉबर्ट इमर्सनच्या मते कृतज्ञतेच्या भावनेमध्ये दोन टप्प्यांचा समावेश होतो. प्रथम, एखाद्याच्या आयुष्यात चांगुलपणाची पावती येते. कृतज्ञतेच्या अवस्थेत आपण जीवनाला होय म्हणत असतो. आम्ही पुष्टी करतो की एकंदरीत जीवन चांगले आहे आणि त्यात असे घटक आहेत जे ते जगण्यास योग्य बनवतात. आपल्याला काहीतरी मिळाले आहे ही पोचपावती त्याच्या उपस्थितीने आणि देणाऱ्याने ती निवडण्यासाठी घेतलेल्या प्रयत्नांमुळे दोन्हीमुळे आपल्याला समाधान मिळते. दुसरे, कृतज्ञता हे ओळखणे आहे की या चांगुलपणाचे स्रोत स्वतःच्या बाहेर आहेत. एखादी व्यक्ती आपल्या निर्मात्याबद्दल, इतर लोकांबद्दल, प्राणी आणि जगाबद्दल कृतज्ञ असू शकते, परंतु स्वतःबद्दल नाही. या टप्प्यावर आपण आपल्या जीवनातील चांगुलपणा ओळखतो आणि त्यासाठी कोणाचे तरी आभार मानले पाहिजे. कृतज्ञतेच्या दोन टप्प्यांमध्ये आपल्या जीवनातील चांगुलपणाची ओळख आणि नंतर हा चांगुलपणा आपल्यापर्यंत कसा आला हे समाविष्ट आहे. या प्रक्रियेद्वारे आपण प्रत्येक गोष्टीचे भाग्य ओळखतो, ज्यामुळे आपले आणि स्वतःचे जीवन सुधारते. पुढे कृतज्ञता एकतर स्वभावगुण किंवा अस्तित्वाची स्थिती मानली जाऊ शकते. एक वैशिष्ट्य म्हणून एखादी व्यक्ती त्याच्या दैनंदिन जीवनाचा भाग म्हणून कृतज्ञतेचा सराव करत असते आणि ती एक वर्णशक्ती मानली जाते. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की कृतज्ञता ही एक प्रकारची शक्ती आहे जी जागरूकता आणि सरावाने वाढवली जाऊ शकते. जेव्हा एखादी व्यक्ती त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणाऱ्या एखाद्या व्यक्तीकडून भावना अनुभवते तेव्हा त्याला एक अवस्था म्हणून संबोधले जाते. तर मित्रांनो, आता आपण पाहूया कृतज्ञता आणि सकारात्मक मानसशास्त्र याचं कोणत्या प्रकारचं कनेक्शन आहे. आपल्याला माहिती असायला हवे की सकारात्मक मानसशास्त्र सकारात्मक विचार आणि वर्तनावर केंद्रित आहे. त्यांच्या रचनांमध्ये आशावाद, आशा आणि तुम्ही अंदाज लावला आहे कृतज्ञता. तर ज्यामध्ये सकारात्मक भावना, प्रतिबद्धता, नातेसंबंध, अर्थ आणि यश समाविष्ट आहे. मुख्य सकारात्मक भावनांमध्ये कृतज्ञता समाविष्ट आहे. रॉबर्ट इमन्स यांनी कृतज्ञतेच्या महत्त्वावर सकारात्मक मानसशास्त्राच्या संशोधनाच्या विस्ताराचे नेतृत्व केलेले आहे.
इमन्सने कृतज्ञतेच्या मानसशास्त्रावर अनेक शोधनिबंधसुद्धा लिहिलेले आहेत, जे दर्शवते की अधिक कृतज्ञतेमुळे आरोग्याची पातळी वाढू शकते. इमन्सच्या काही कामांमध्ये धार्मिक वातावरणात कृतज्ञतेचा विषय देखील आढळतो. उच्च शक्तींबद्दल कृतज्ञता शारीरिक आरोग्य कशी वाढवते हे अधोरेखित करते. नंतर कृतज्ञता आणि धर्म यावर अधिक सविस्तर भर आहे. कृतज्ञ असणे महत्त्वाचे का आहे? तर यांनी इथे प्रतिपादन केलेले आहे की अपेक्षा बदलत्या असतात. पाश्चात्य समाजात कृतज्ञता कमी झाली आहे. मालमत्ता आणि आरोग्य या अनेक व्यक्तींसाठी वैयक्तिक आशीर्वाद मानण्यापेक्षा अपेक्षा आहेत. अनेकांसाठी कृतज्ञतेची जागा निराशा, राग आणि संतापाने घेतलेली आहे. जेव्हा हे अपेक्षित आशीर्वाद दिसत नाहीत किंवा ते अदृश्य होतात, तर त्यामुळे कृतज्ञता लोकांना त्यांच्या जीवनातील सकारात्मक पैलूंवर लक्ष केंद्रित करण्यास मदत करते, हे आम्ही शिकलो आहोत. कृतज्ञता इतरांशी नातेसंबंध निर्माण करण्यात आणि टिकवून ठेवण्यास मदत करू शकते. परिणामी आशा, जीवन समाधान आणि इतरांबद्दल अधिक सक्रिय वर्तन होऊ शकते. तुम्हाला अजूनही खात्री पटत नसल्यास तुम्ही आमच्या कृतज्ञता संबंधी इतर व्हिडिओला सुद्धा पाहू शकता. जीवनात कृतज्ञतेचे काय महत्त्व आहे? तर कृतज्ञता कल्याणशी घट्टपणे संबंधित आहे. कृतज्ञता अनुभवण्याचे आणि व्यस्त करण्याचे व्यक्त करण्याचे सकारात्मक परिणाम अनंत आहेत. कृतज्ञता सामाजिक कल्याण, भावनिक कल्याण आणि मनोवैज्ञानिक कल्याण यांच्याशी फायदेशीरपणे संबंध असल्याचे आढळलेले आहे. हे आश्चर्यकारक नाही की वैशिष्ट्य कृतज्ञता ही एक महत्त्वाची कल्याणकारी आणि इतर इष्ट जीवन परिणामांची भविष्यवाणी करणारी आहे. कृतज्ञतेचा डोमिनो प्रभाव असल्याचे दिसून येते. जर एखाद्या व्यक्तीला कृतज्ञतेचा अनुभव येत असेल तर ते मदत ओळखण्यासाठी आणि नंतर त्या मदतीची परतफेड करण्याची अधिक शक्यता असते आणि लोकांचे त्या लोकांचे आभार मानले जातात, ते भविष्यात इतरांना मदत करण्यास अधिक योग्य असतात. त्याचप्रमाणे जी लोक आभार मानत नाहीत त्यांच्याकडून भविष्यात प्रतिभूतीची अपेक्षा केली जाऊ शकत नाही. कृतज्ञता व्यक्त करणे व्यक्ती आणि समाज दोघांसाठीही फायदेशीर असते. पुढे कृतज्ञता हा अनेक धर्मांमध्ये एक घटक आहे. जसे की आपण पाहूया बौद्ध धर्म. कृतज्ञता ही अवलंबित उत्पत्तीच्या संकल्पनेची सूचक आहे, जे सूचित करते की सर्व काही एकमेकांशी जोडलेले आहे. बौद्धांसाठी आपल्या परस्परावलंबी आणि एकमेकांशी जोडलेल्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला टिकून ठेवणाऱ्या जीवनाच्या जाळ्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करते. यहुदी धर्मात यहुदी धर्माचे पालन करणाऱ्या व्यक्तींनी दिवसाची सुरुवात मोडेह आणि एक लहान हेब्रू आशीर्वादाने केली आहे, जी जीवनासाठी देवाचे आभार मानते. ख्रिश्चन धर्मामध्ये ख्रिस्ती लोक आशीर्वाद देऊन देवाची कृतज्ञता दर्शवतात. हे आशीर्वाद प्रार्थनेच्या स्वरूपात सांगितले जातात आणि ते अन्न, कुटुंब, जीवन आणि देव देऊ शकतील अशा इतर कोणत्याही आशीर्वादासाठी तयार केले जातात. तुम्हाला आणखी खात्री पटवण्याची गरज असल्याप्रमाणे क्रेग आणि चिव्हान्स साहित्याच्या पुनरावलोकनात असे आढळून आले आहे की कृतज्ञतेचा सकारात्मक प्रभाव जीवनातील समाधान, बहिर्मुखता, क्षमा आणि मादक द्रव्यांचे सेवन आणि न्यूरोटिकिझम यांच्याशी नकारात्मक संबंध आहे. तसेच कृतज्ञता आणि चिंता आणि नैराश्य यांच्यातील व्यस्त संबंधही असतात. गिव्हिंगचे नेमके काय महत्त्व आहे? तुम्ही जर उत्तर अमेरिकेतील असाल तर thanks giving शब्दाचा उल्लेख केल्यावर कॉर्न्युकोपिया, टर्की, पिलग्रिम्स आणि मूळ अमेरिकन लोकांच्या मनात येईल. Thanks giving हे आभार मानण्याचा दिवस म्हणून अधिक विस्तृतपणे स्पष्ट केले आहे. ग्रेनाडा, सेंट लुसिया आणि लायबेरियासारखे देश देखील thanks giving साजरे करतात, तर ब्राझील आणि फिलिपिन्ससारखे देश हे अनधिकृतपणे साजरे करतात. लिहेडनचे नेदरलँड शहर आणि नॉर्फोक बेटाचा ऑस्ट्रेलियन प्रदेश देखील ही सुट्टी जाहीर करतात. त्याचप्रमाणे जर्मनी, युनायटेड किंगडम आणि जपान ही शरद ऋतूतील कापणी साजरी करतात. येथे लोक आभार मानतात. मग आभार मानण्यासाठी संपूर्ण सुट्टी का तयार केली जाते? अनेकांसाठी thanksgiving हा एक सामूहिक विधी आहे जो मेजवानीद्वारे भौतिक विपुलता साजरी करतो. तर thanksgiving महत्त्वाचे आहे कारण हा एक नियुक्त वेळ आहे जो आपल्याला मिळालेल्या आशीर्वादांची जाणीव ठेवण्यासाठी विराम देण्यास प्रोत्साहित करतो. आपल्यापैकी बरेच जण आपल्या दैनंदिन दिनचर्येत इतके अडकून पडतात की आपण थांबू शकत नाही आणि आपले भाग्य ओळखूसुद्धा शकत नाही. कृतज्ञता प्रदर्शित करण्यासाठी आणि साजरी करण्यासाठी तुम्हाला कृतज्ञता दर्शवण्यासाठी विशिष्ट सुट्टीची आवश्यकता नाही. कृतज्ञता व्यक्त करण्याचा सराव दररोज केला पाहिजे. तर कृतज्ञता आणि कौतुक कशा प्रकारे दाखवायचे? कृतज्ञता अनेक प्रकारे दाखवली जाऊ शकते. हे फक्त एक साधे शाब्दिक धन्यवादसह दर्शवले जाऊ शकते किंवा ते अधिक विस्तृत सरावाने सूचित केले जाऊ शकते. जसे की पुढे दिलेले आहे की तुमची कृतज्ञता सुधारण्यासाठी तुम्ही इतरांना तुमची प्रशंसा किती चांगल्या प्रकारे दाखवू शकता याचा विचार करा. मौखिकपणे एखाद्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना आपल्या भावना आणि त्यात सहभागी असलेल्या प्रयत्नांवर विचार करा. येथे असेच काही वेगळे वेगळे उदाहरणं दिलेले आहेत. तुझ्या वाढदिवसाच्या भेटीने मला खूप आनंद होतो. माझ्या आवडत्या लेखकांचे हे मर्यादित आवृत्तीचे पुस्तक शोधण्यासाठी तुम्ही ज्या लांबीपर्यंत गेलात त्यांची मी प्रशंसा करतो. तुम्ही मला इतके चांगले ओळखता आणि खास करून माझ्यासाठी हे केले हे मला खूप मोलाचे वाटते. आई, तू मला दिलेल्या आयुष्याबद्दल मी कृतज्ञ आहे. मला पोहोचायला पंधरा तास लागले आणि मला वाढवणं खूप आव्हानांनी भरलं असलं तरीही तुम्ही तुमच्याकडून शक्य तितकी सर्वोत्तम कामगिरी केली आहे आणि मी त्याबद्दल कौतुक करतो. हे आमच्या स्वर्गातील पित्या, तुम्ही मला दहा बोटे आणि दहा बोटे पाहण्यासाठी डोळे आणि ऐकण्यासाठी कान दिले आहे. तुझ्या निर्मितीच्या आश्चर्याबद्दल आणि दररोज माझे आयुष्य वाचल्याबद्दल मी कृतज्ञ आहे. अशी भरपूर उदाहरणे आपल्याला देता येतील आणि आपण कृतज्ञता जर्नलसुद्धा तयार करू शकतो. कृतज्ञता जर्नलमध्ये काही गोष्टी लिहिणे समाविष्ट आहे ज्यासाठी आपण आभारी आहात आणि आपण निवडल्यानुसार दररोज किंवा साप्ताहिक केले जाऊ शकते. कृतज्ञता जर्नल ठेवणे ही कृतज्ञता प्रस्थापित करण्याच्या दिशेने एक चांगली पहिली पायरी आहे आणि हे तुम्हाला लोक, गोष्टी किंवा घटना ओळखण्यात आणि त्यांचे प्रतिबिंबित करण्यास मदत करेल ज्यासाठी तुम्ही आभारी आहात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपण सर्वांनी माझे हे विचार, माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनासुद्धा फॉरवर्ड करा. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.